शुभ सकाळ सगळ्यांना. चला, मस्त झाली बघा सुरुवात. हा छानपैकी सकाळ सकाळची. आज आहे कामाचा 33वा दिवस. हा, आज बांधकामाचे 33 दिवस उजडला, 33वा दिवस. आता बघू दिवसभर कामाचं काय अपडेट आहे, सांगत राहील, दाखवत राहील तुम्हाला. त्याच्या आधी स्वयंपाकाची सुरुवात. हे का जिरं घेतलं बघा मी आणि जिरं टाकते आणि टाकलं जिरं. आता मी टाकते कांदा, हिरवी मिरची, लसण. आता मी सांगते तुम्हाला मी बनवणार काय आहे, काय बनवते ते पण सांगते ना. तर मी बनवणार आहे साबत मसूर. साबत मसूरची डाळ साबत मसूर बनवणार आहे, अख्खा मसूर. तर चला, आता मी टाकून घेतलेला आहे मस्त कांदा. आता ते होऊन द्या छानपैकी, तर मी टमाटर चिरते. हळदी, लाल तिखट, नमक आणि टमाटर हो का टाकून घेतलेलं आहे मी. मस्त आता हलवून घेते ह्याला छानपैकी. चला, हो का मसूर, ह्याला म्हणतात साबत मसूर. दिसतंय का? लय उशिरा दिसतं माझ्या फोनमध्ये. हो का, ही आहे साबत मसूरची डाळ. तर आता मी टाकते ह्याच्यात <coughs> पाणी. आता होऊ दे ही डाळ. आता मी बनवते रोट्या आणि रोट्याचं हा का पीठ पहिलेच मळून घेतलेलं आहे मी. हा, तर आता बनवते रोट्या, कारण आपल्याला आहे ना आता मिस्त्री यायला लागलाय आणि आज उशीर झालाय थोडासा, त्याच्यामुळं पटापटा चाललंय आहे काम. अजून बाकी दाखवल पुढं. चला, आता स्वयंपाक चालू आहे बरं का. हा, आणि असंच काम पण चालू राहणार आहे मस्तपैकी जोरात. आज आज एक अजून एक्स्ट्रा बोलवलेला आहे बरं का मजदूर. हा मजदूर बेलदार ते बोलवलेलं आहे अजून एक. दोन मजदूर होत्या आणि एक मिस्त्री. मस्त आपलं काम उरकल जरा, कारण उरकानाच कामच उरकान आहे. तर उरकल आपलं दमादमाने का व्हायना, पण चालू आहे. कवा नाही कवा तर निघल ह्याच्यातून सुद्धा. काय आता प्लास्टर चालू आहेत ना घराचे, त्याच्यामुळं. तर आता रोट्या पण बनवल्या तर मस्त टोपलं भर. हां, अजून काही मिस्त्री आलेला नाही आहे. आणि डाळ बनवलेली आपली साबत साबत मसूर, साबत मसूर बनवलेला आहे छानपैकी. हे बघा रोट्या आपल्या झाल्यात ना मस्त.
हे रोट्या आणि ही आहे डाळ. काय बघा, हा चिमटा बघितला का आपला चिमटा आहे बघा. हा चिमटा लय खतरनाक आहे हो का रोट्याचा. इकडं असलंच असतं लोखंडी चिमटे. हा हे असे लोखंडी चिमटे ह्याने पकडायला बरं असतं. तर चला आता झालेला आहे आपला स्वयंपाकसुद्धा. बघू आता मिस्त्री लोक आले का नाही, मग तुम्हाला अजून हाय पुढचं दाखवते अपडेट. आता मी स्वयंपाक केलेला, रोहनला जायचं आहे कामाला, त्याला जेवण देते, त्याचा डब्बा भरती, बाकी पुढं बोलूच मग. हा चला, हे बघा मस्त डाळ बनवलेली आहे आणि रोट्या. बाहेर काम चालू झालेलं आहे, मिस्त्री आलाय ना तर काम चालू आहे. आणि हे बघा अशी डाळ बनवलेली आहे बघा, दिसते का? नसन दिसत, दिसली? हा दिसली. दिसत नाही लवकर, फोन माझा जुना झालाय ना, माझ्यासारखाच <laughs> माझ्यासारखाच झालाय तो. हो का. तर आता ही मस्त डाळ बनवलेली आहे, साबत मसूर. साबत मसूरची डाळ आणि गरमागरम मस्त रोट्या. आणि आता हे का हे टिफिन पॅक करते मी रोहनचे आणि ऋषी दोघांचा पण. हा दोघं भाऊ कामाला आणि मी इथं मिस्त्री आलाय, दोन मजदूर आल्यात तर त्यांच्या कामाला आता मी आहे. एकदा त्यांचा डब्बा गेला ना पोरांचा, म्हणजे मग मला टेन्शन नाही, मग माझं मी करेल कसे पण कामं. बघा अंदाज चालू आहे बरं का. हा अंदाज फोनमध्ये बघूनच टाकायला लागले. आता काय करू, लय उशीर म्हणजे जल्दबाजी में आहे ना, पटापटा हे असंच होणार बघा. घी सुद्धा नाही राहिलेलं आणि आणायला टायमिंग नाही आहे. तूप नाही राहिलं आणि तूप आणायला सुद्धा टायमिंग नाही आहे. पोरं आहे ना बिना तुपाच्या चालल्यात बघा आता रोट्या. काय करायचं, बिना तुपाच्या रोट्या चालू आहेत बघा. ह्या आता हे ह्याला आणि हे त्याला. हे का ऋषी रोहन तयार झालेला आहे. हे का मिस्त्री पण आलेला आहे. रोहन हाय कर दे.
हाय.
हे काय कामाला चाललाय? घराचं काम चालू आहे का तुझ्या?
हा, चालू आहे.
कसं, छान?
हा.
छान चालू आहे काम घराचं. तर चला, आता तो चाललेला आहे कामाला. हाय, शुभ दुपार. चला, हे बघा, चाललंय काम. आपल्या इथलं नाही का मधी ते घुंबर, हा, दोन रूमच्या आणि रसोईच्या मधलं तेच काम चाललेलं आहे बघा आता. हे का प्लास्टर चाललंय तिथलं प्लास्टर. हा, काम चाललंय बघा, हो का मस्तपैकी. हे का हे असं लागलंय. दिखता कौन है भाई तेरा मुंह? हाँ ना, तेरे क्या कौन है भाई, नू ना दिखाओ हूँ।
मेरी मत तारी हो।
कत्ती भी ना भाई, मैं किसी की मर्जी होगी ना जब मैं तारा करूँ ना, मैं ना कती तारू। हाँ।
ले, बालका की बाजा बालक तो बिना एक कसूर पे से जिया है।
क्या थे?
एक छोरा का ब्याह कर दिया, चांदोड़ ब्याह रखा था। और वो छोरी थी नादान उम्र की। देखो, छोरे का क्या कसूर है?
कुछ भी नहीं।
घर क्या की कार होनी चाहिए कि नहीं?
हाँ।
और तई 2 साल ब्याह करा था।
क्या करा था, क्या करा था उन्होंने?
और छोरी की उम्र थी कम। और तो वो ब्याह ले गया। 2 साल हो गए, कैद हो गई छोरे की। और वे डैडी जमानत पे बुलाओ ना उनने, उसके ससुराड़िया ना, आते को ना, कल की तारीख थी।
हाँ।
और जमानत पे उसको बुला रखे थे, या तो नु हमारे आधार कार्ड खो रही है, नु बोले वे।
हाँ।
हमारे आधार कार्ड।
जान के, जान के।
जान का ना। और फिर उस छोरे ने बात करी, बबीता ना नंबर मिलाया। और तो बोले, हमारा तो आधार कार्ड खो रहा है। मतलब 2 साल हो गए थारे आधार कार्ड ना बन गई। हाँ, दूसरे के बालक की जिंदगी खराब होने लग गई।
देख कितनी बढ़िया गली सी काट दी ना।
हाँ।
बघ कितनी मस्त है
रोड़ा पड़ जाएगा।
इसके लेवल में वो सही कर रखा है, बाथरूम के लेवल में।
तो ना बस यो ध्यान ना पड़ा, तो पत्थर बराबर ना लगाई।
फेर ही बस मने ध्यान का नहीं था ना, मका ले लेवल सी हो जागे।
या तो कट हो गया, वो अच्छी हो गई। क्या हो गया?
शुभ संध्याकाळ. चला आता 4 वाजल्या संध्याकाळचा आणि चहा बनवायला लागलेले मी मिस्त्री लोकांचा. या तुम्ही सुद्धा चहा प्यायला. चहा बनवायला चाललेले बघा मस्तपैकी. काम चालू आहे. हा. इथं ह्या का इथंच लागलेलं काम. ह्या काही आपलं ह्या दाराच्या, ह्या दरवाजाच्या समोर ह्या का राडा कसलं झालं. ह्या का, हा का हे सगळं सांडलंय सगळं इथं. ह्या का दिसतंय का? इथं काम चालू आहे बघा. ह्या का हे इथं मिस्त्री लागलेलं. ह्या का इथं ह्या मिस्त्री आहे. ह्या का हे मिस्त्री चाललंय काम आता. चला आता चहा बनवला, चहा देते आता त्यांना. मस्तपैकी चांगला चहा कडवत असते बघा मी. हा चवदार मस्त. ऋषीला थोडाच देणार आहे कारण ऋषी जास्त घेत नाही. ऋषू चाय दे दे ते साऱ्या ते ये चाय प्यायला. अच्छा नाट गया बाई क्या का वहा. हे काय घुमर चालू आहे ना, तिथं काम चालू आहे. आपल्या ह्या आतल्यामध्ये चौक नाही का, हा किचनच्या मध्ये तिथं. एक ह्यो रूम, एक ह्यो रूम आणि ते किचन. किचन. राडा बघा कसं झालाय. बघा कसला राडा झालाय घरात. झाला ना.
हा का दरवाजा, हा का दरवाजा. इथं काम चाललंय ना त्याच्यामुळं. कसला राडा झाला बघा घरात, हो का. झालं आता काय करायचंय काय. चला, हे बघा मस्त काम चालू झालेलं आहे. हे बघा असं हे केलेलं आहे बाहेरचं आपल्या. हे बघा हे जिन्ना बघा.
सारा जोड़ पाड़े तो हो गया।
फिर आना पूरा गड्ढा कर दिया उड़े।
पूरे गड्ढे बना दिए।
हे काय अशी रोडी करायची आणि टाकायची, मग कोबा कोबा बनवायचा आहे कोबा. हे काय वर चालू आहे मिस्त्री, मिस्त्रीचं लागले काम.
अब नहीं से बड़ा बिछाना करो पार्टी से वो भी सत्य हो गए। न्यू ना बिछाया करो बेटा। न्यू है ना खाट बिछाना में अच्छी बात ना होती। न्यू एक बार वो होता। फर्क क्यों ना पड़ता? बिछत्ते कोन्या, बामणा का तन्ने बेरा है।
हे का, हे काम चालू आहे बघा आता सध्या तरी.
बामी क्यों सै? आणि इस बड़ बिछाया करो खाट भाई। अरे चाहनी तो सै, चेता नहीं लगा आदमी की इस बड़ में। अच्छा, नू ना बिछाया करे।
आदमी की चेता नू लगा?
तो नू लगा बेटा।
दिखाया तो हूँ, पर मैंने कहीं नू भी देखी है।
ना, नू नहीं लगती। इस बड़ा लग गया।
हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. काम चालू आहे अजून. लय गरम होत आहे. ते काय ते इटा लावल्या जरा तिकडे वरती, खाली पडल्या होत्या ना इटा जे आपल्या, तेव्हा तिथं वरती रचल्या तशा. मग म्हणलं तर चला जरा व्हिडिओ बनवा. बसली आहे काय काम चालू आहे आतमध्ये.
और फिर मैं नुआ के लिया कर और गाल का काट और मैं
चालल्यात काम मस्त. अरे दूसरा मजूर आ जाता सही में, काल फर्श गिरवा दे यो है ना. हाँ.
दूसरा मजदूर आ गया ना।
हाँ.
गिरवा दे फिर भी।
होगी जब वो फर्श बना होगा।
फिर कोई दिक्कत ना भाई, कोई दिक्कत नहीं।
कोई दिक्कत ना है।
हाँ? ना होगा, पट्टे भी सही तो कुछ खराब नहीं होगा।
मेरा हाथ उड़ा का रुक जाएगा फिर।
उड़े का क्यों रखेगा?
ना ना।
काम रह रहा है, ये सामी का माथा सा रह रहा है, ये छोटे छोटे कोले रह रहे हैं ना, ये तो लिपटे जाएगा।
मामा देखो।
ना ना, ये है ना, कोई मिल जाना एक आधा और तो ये फर्श गिरवाए देंगे। कल एतवार भी है, तुम दोनों भी घर हो।
दोनों घरा, ये तो
कल एतवार है।
कल एतवार था, शनिवार को।
कल दोनों घरा है। चला जरा बात बोलणं चाललंय बरं का. उद्या उरक कामच उरका नाही, लय काम, लय वैताग आलाय आता. कसे आहेत तुम्ही सगळी? बरी आहेत ना? बरीच
दो जने तीन जने गेरण वाले, वो भर भर के तो गधा कर दिए।
फिर एक मिस्त्री और मिल जाना, वो क्या नाम उसका, बेलदार, मजदूर बेलदार, तो देख लिए बेच सकते हैं। हाँ, और कल देख ऋषि रोहन की भी छुट्टी है, एतवार है।
ना, गूंगा तो भाज गया, और वो दूसरा नहीं है, वो तो थोड़े
उद्या सुट्टी आहे पोरांची दोन्ही. तर आहे ना, काय अवतार झालाय बघा माझा, कशी झालंय है ना. लय अवतार झालाय, गरम पण व्हायला लागले लई. आता आंघोळ करणार, आंघोळ करूनच बरं वाटतंय जरा. तर नाही बघा कसली झाली आहे का डोळे न ते. काय करायचं, काम आहे ना हे अशी काम. बघा तुम्हाला रोजचा अपडेट दाखवते ना मी. आता हरियाणामध्ये बघा एवढी गरमी आहे आता सध्या तरी. आता मी तुमच्या संग आहे ना फक्त 2च मिनिटं बोलणार. इकडून अशा धारा लागतात पसीने असे. अरे लाग जा रोहन, वो रोडे उड है आड़े रोडे. आराम ते तेरी मामी बैठी आगे. न्यू देख ले तू, आराम ते कूट देना वो न्यू कर कर. हथौड़ी मार बसोली. कुटाय लागलाय ऋषी, दाखवू का? हो का दिसतंय का? तर ते उडून लागतंय. त्याची मामी बसली पुढं काम करते ना ती इथंच, ती पण इथंच कामाला आलेली आहे. लय येड्यागत झालंय. बघू आता उद्या म्हणलं सुट्टी आहे पोरांची, रविवार आहे. उद्या म्हणलं ते कोबा करून घ्यावं म्हणलं सगळं. हे जरा आहे ना लय झालं हे चित्र घराचं. होईल का नाही का होईल आहे का नाही? हा. हे बघा तुम्हाला बोलता बोलता आले ना कशी नाही चमकायला लागला असेल सगळं. असं आहे, लय गरम होतं, लय गरम होतंय. आणि माशी बघा आता काय बसायला लागली, आजारी पडती काय जणू. हा तोंडाच फिरायला लागली आहे माशी सुद्धा, आजारी पडायची कामं.
<laughs> चला आता घ्या आता सगळ्यांनी काळजी. मला नाही वाटत आता मी पुढं काय व्हिडिओ करेल वाढवल म्हणून, कारण आहे ना नाही आता हो करू शकत. जे पण आहे आजचा अपडेट एवढं समजा. आता वाजलेले आहेत 6, 6:15 वाजलेत बघा. कारण 6 वाजता एक मजदूर गेला सुट्टी करून, आता 2 राहिल्यात अजून. आता ते थोडंसं काम राहिलंय मिस्त्रीचं, त्याच्यामुळं राहिल्यात, नाही त्यांना 6 वाजता सुट्टी करतात. तर आता ते आहे ना सुट्टी करतेलच आता 10-15 मिनिटांनी. बस जाऊ द्या. बघा आज एवढाच. घ्या सगळ्यांनी काळजी, खुश राहा सगळ्यांनी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हरियाणामध्ये घर बनवतेय मी, आणि घर बनवायचं बघा कसं आहे हरियाणा कल्चर, कसं घर बनवत्यात, कसं ते वरचे छत पण दाखवले तुम्हाला, ते छत कशी असते. हा हा, तर सगळं म्हणजे सगळीकडचं म्हणजे जिकडं जिकडं असेल तिकडचं वेगळंच पद्धत असते बनवायची. तर एक तुम्हाला एक दाखवायचं होतं मला की हरियाणामध्ये बघा घरं कशी बनवतात. आपलं घर पण व्हायला लागले आता. हा, आणि तुम्हाला सगळं दाखवलंय मी आणि अजून पण दाखवत राहील. लय जरी नाही दाखवलं ना, थोडं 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 शॉर्ट ह्यात टाकणारच मी की आज हे बनवायला लागल्यात, काल ते. रसोई आपली पूर्ण झालेली आहे. हा, टॉयलेट बाथरूम आपलं पूर्ण झालेलं आहे, लॅट्रिन बाथरूम ते पण पूर्ण झालेलं आहे. लिपायचं म्हणजे प्लास्टर, इकडं लिपाई म्हणतात बरं का. इकडं हरियाणामध्ये प्लास्टरला लिपाई म्हणतात, लिपाई. तर ती आपली प्लास्टर झालेलं आहे किचन, टॉयलेट बाथरूम. आता राहिलेलं आहे हे समोरचं फ्रंटचं. 2 रूम आहेत, ते आता काय करणार नाही, नंतर बघू त्याचं. हा, हे बघा माशी बघा माझ्या तोंडावर कशी बसती, मला आजारी पाडते माशी. तर चला बाय, घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि इकडं हरियाणामध्ये ह्या टायमाला हे का घाम बघा, ओरिजिनल आहे सगळं तुमच्या पुढं बघा. चमकलं ना तुमच्या संग बोलता बोलता म्हणलं ना एवढं घाम येईल, आला का नाही? चला बाय.
काम करा ना।